त्याप्रमाणे पंधरा ते वीस हजार नोकऱ्या आमच्याकडे आता रिक्त पदं भराय भरायच्या आहे उद्यासाठी. त्याच्यामध्ये बजाजसारखी मल्टीनॅशनल कंपनी आहे, बजाज आहे, टाटा आहे, फार्मास्युटिकलच्या काही गोव्याच्या कंपन्या आहे, I T कंपन्या आहे, बँगलोरच्या आहे, पुण्याच्या आहे, परत नवी मुंबईच्या काही कंपन्या आहे. म्हणजे सर्व क्षेत्रातील गोव्यातील परत काही five star seven star hotels आपल्या जॉब फेअरमध्ये पार्टिसिपेट करत आहे. त्याच्यामध्ये पाचवी पासपासून पी जीपर्यंत प्रत्येक स्तरातील मुलामुलींना आपण तिथे रोजगार देऊ शकतो. कुशल कामगार आणि अकुशल कामगार याची टक्केवारी उद्या आल्यानंतर आपल्याला कळणार आहे, कारण नावनोंदणी ज्यावेळेस त्यांची झाली पाच हजार साडेपाच ते सहा हजार नावनोंदणी आली, त्यामध्ये आपण त्याला फिल्ट्रेशन करणार आहोत. आणि तिथे कंपनीचे इंटरव्ह्यूचे स्टॉल लावलेले एक ते दीडशे, तर त्याच्यामध्ये आपण त्यांना फिल्टर वाईज आपण तिथे इंटरव्ह्यूला पाठवणार आहे. म्हणजे पाचवीचा मुलगा पाचवीच्याच कंपनीमध्ये जाणार, ग्रॅज्युएशन झालेला मुलगा ग्रॅज्युएशन कंपनी आहे, त्या असं फिल्ट्रेशन करून हे करणार आहे. आणि ज्या मुलांना व्यवसाय करायचा त्यांच्यासाठी आपण आफ्टर जॉब फेअर नंतर विशाल परब साहेब असतील, तिले साहेब असतील, तर यांच्या माध्यमातून एक स्किल डेव्हलपमेंटचं ट्रेनिंग सेशन आपण सावंतवाडीमध्ये नवीन करू शकतो. आणि योगायोगाने आपले सेंट्रल मिनिस्टर राणेसाहेब आहे, त्यांच्या माध्यमातून आपण एम एस एम ईचे स्टॉल आणि त्यांचं ट्रेनिंग सेशन आपण लावू लावू शकतो. त्याच्यामध्ये ते बारा हजार ही जी कॉन्सेप्ट आहे सॅलरीची, ही पाच वर्षापूर्वीची होती सर. कोविड नंतरचा स्लॅब वाढला आहे. आणि तुम्ही जो एजंट प्रकार बोलताय, तर आपल्याकडे कंपनीचे प्रतिनिधी येणार आहे, आपल्याकडे कंपनीचे कोणी एजंट त्या मुलांची इंटरव्ह्यू घ्यायला येणार नाही आहे. दुसरी गोष्ट, ज्या मुलांचं सिलेक्शन होणार आहे त्या मुलांच्या संमतीचं त्याला ऑफर लेटर देणार आहे, त्याला क्लिअर करणार आहे, बाबा तुझी एवढी सॅलरी, तुला राहायची सोय आहे, तुझी राहायची सोय नाही, या सगळ्या गोष्टींना त्याला आपण ऑफर लेटर देणार आहे. त्यानंतर मग मुलांचं परमिशन असल्यानंतर त्याला आपण तिथे इन्व्हाइट करणार आहे. त्याच्यामुळे इथे आपण त्याला जबरदस्ती करत नाही आणि आपण त्याच्या प्लॅटफॉर्मवरती येऊन त्याच्या प्रिमायसेसमध्ये येऊन कंपनी आपल्याला प्रतिसाद देत आहे. आणि ॲक्च्युली सर पाहायला जर गेलं तर कंपन्यांना खरंच गरज आहे, पण तुमचा जो मुद्दा आहे एजंट, हा प्रकार आपण तिथे स्किप करतोय. जॉब फेअर ही आमची कंपनी आहे, आम्ही महाराष्ट्र शासनाबरोबर ॲज अ नॉलेज पार्टनर म्हणून काम करतोय. आम्ही एच आर इथे बोलवतोय, कंप मुलांना समोर बोलवतोय आणि यांचा संगम घडून जो काही रिस्पॉन्स आपल्याला मिळणार आहे तो आपण डेफिनेटली देणार आहे. याच्यामध्ये परब साहेबांनी एक मुद्दा पण मांडला खूप छान. आपल्याकडे पाच हजार मुलं आले, दहा हजार मुलं आले, तुम्ही पन्नास टक्के मुलांना नोकऱ्या दिल्या, बरोबर आहे, पण पन्नास टक्के मुलांचं काय काय होतं, निगेटिव्हिटी तयार होते की आम्हाला बोलवलं, इंटरव्ह्यू घेतला, एच आर सांगतात आम्हाला चार दिवसांनी बोलवणार, फोन करणार. हा प्रकार आपण इथे करणार नाही. ऑन the spot तुम्हाला सिलेक्शन असेल, ऑफर लेटर. ज्या मुलांचं सिलेक्शन होणार नाही त्यांच्यासाठी आपण जॉब कार्ड ही कॉन्सेप्ट केलेली. सर भारतातली ही नवीन कॉन्सेप्ट आहे आणि ही जॉब कार्ड अशी की ज्या मुलांनी ती कार्ड ऍक्टिव्ह केल्यानंतर त्याला पुढील सहा महिन्यासाठी त्याला दर सोमवारी पाच कंपन्यांचे मेसेज येणार आहे. आता त्या मुलाने ठरवायचं त्या कंपनीत कॉल करून त्या एच आर पर्यंत जायचं की नाही. ह्या गोष्टी आपण इथे बेस करून इथे जॉब फेअरमध्ये आपण उद्या त्यामध्ये सर आता बघा, युवा हब गेल्या दोन हजार बारापासून जॉब फेअर ऑर्गनाईज करतात, दीडशे प्लस जॉब फेअर झाले.
मागच्या वेळी काही.
फडणवीस साहेब असतील, गडकरी साहेब असतील, त्यांचे सगळे प्रोग्राम आम्ही करतोय. इव्हन महाराष्ट्र पोलीस डिपार्टमेंटचे एस पी आणि सी पी ओचे मी प्रोग्राम करतो. काय होतं, बाकीच्या जॉब फेअर घेणाऱ्या कंपन्या बरोबर आहे, पण आमचा सिलेक्शन रेशो वेगळा आहे, आमची सिस्टम वेगळी आहे. तुम्ही प्रत्येक गाडीला जर नावं ठेवत असाल तर चुकीचं आहे. टाटाची गाडी वेगळी, फॉक्सवॅगनची वेगळी आहे, त्यानुसार क्वालिटी वाईज आम्ही काम करतो. आणि त्यांना त्यांना अपॉइंटमध्ये काय फरक ते सांगतो. ऑफर लेटरमध्ये आपण त्याला ऑफर करतो, बाबा तुला आमच्या कंपनीत सिलेक्शन तुला यायचं आहे. अपॉइंटमेंट काय असतं, कंपनीत गेल्यानंतर त्याचं पोलीस व्हेरिफिकेशन चेक केलं जातं, तो क्रिमिनल रेकॉर्डचा आहे का, त्याच्याकडे मेडिकल काय डिसीज आहे का, हे अपॉइंटमेंट अपॉइंटमेंट लेटरमध्ये सॅलरी वेजेस ठरवलं जातात, त्याचं लोकेशन ठरवलं जातात. ह्या दोन डिफरन्स आहे. म्हणजे ॲक्च्युली ऑफर लेटर हे नाईन्टी पर्सेंट फिक्स असतं, पण अपॉइंटमेंट लेटरमध्ये जसं मेडिकल तुम्ही ग्राउंड घेता आर्मीचं, त्याच्यामध्ये ट्रेनिंग सेशनला तुम्हाला परत रिचेक होतात, त्याला अपॉइंट करतात, ऑफर अगोदर होते. अशा दोन डिफरन्समध्ये त्याला आपण हे करतो, पण नाईन्टी पर्सेंट तो सिलेक्ट असतो. मधल्या लोकल काही बँकिंग कंपन्या आम्हाला अटॅच झालेल्या आहे, एल आय सी सारख्या कंपन्या अटॅच झालेल्या आहे. पण काय होतं मग परत लोकल आल्यानंतर सरांचा मुद्दा तोच होतो की दहा बारा हजार सॅलरी. काय होतं सर, स्थानिक भागामध्ये सॅलरी थोडासा कमी असल्यामुळे मुलांचा कल बाहेर जायला जास्त असतो आणि त्याच्यामुळे आम्ही तरी पार्टिसिपेट केलं आहे. कारण काही फिमेल वर्ग आपल्याकडे, महिला वर्ग काय होतो, मॅरिड असेल, लग्न झालं असेल, त्यांना बाहेर जाता येत नाही. त्याच्यावर आपण त्यांना स्थानिकसाठी काही कंपन्या पंधरा ते वीस कंपन्या आपल्याला ॲडजस्ट झालेल्या आहेत आणि तो जॉईन केल्या आहेत. ते उद्या आपण त्यांचे स्टॉल आहे. एक ऑपरेशन आहे, एक सेल्स आहे, एक फील्ड आहे. आता काय झालं, नॅप्स आणि नॅट्स सेंट्रल गव्हर्नमेंटचे सिस्टम आहे. तुम्ही एका मल्टीनॅशनल कंपनीत गेला ना सर, कोणी बँकेत पण घ्या, तुम्हाला नॅपच्या थ्रूच जावं लागतं, नॅटच्या थ्रूच जावं लागतं. हे मुलांना आपण त्या दिवशी काउन्सिलिंग करणार आहे. आणि तुम्हाला अजून एक सांगतो की आलेल्या क्राऊडला काउन्सिलिंग केल्यानंतरच इंटरव्ह्यू सेक्शनला आपण पाठवणार आहे. बाबा अशी अशी कंपनी आहे आणि त्या कंपनीचे प्रतिनिधी त्या सगळ्या क्राऊडला अनाऊन्स करणार आहे, त्यांना काउन्सिलिंग करणार आहे, माझी ही कंपनी आहे, माझ्याकडे अशा अशा प्रकारे सॅलरी आहे, माझ्याकडे असे असे, आणि जो मुलगा मुलगी इंटरेस्टिंग असेल तोच तिथे जाणार आहे सर. म्हणजे मुलांचं माइंड फ्रेश करून ते जाणार आहे त्या, कारण आफ्टर सिलेक्शन त्याचं कंप्लीट यायला नको. तुम्ही जे म्हणला बाबा मला एवढं सांगितलं तेवढं, हे असं होणार नाही डेफिनेटली. दहा हजार मुलांना एक दिवस पुरेसा आहे. आम्हाला रात्री नऊ जरी वाजले तरी आम्ही प्रत्येक मुलाचा इंटरव्ह्यू आम्ही फेस करणार आहे. याच्या पलीकडे सांगतो, एका मुलाला एक कंपनी, आम्ही कमीत कमी तीन कंपन्यांमध्ये रेफर करणार आहे. आणि दोन तीन कंपन्यांमध्ये त्याचं सिलेक्शन झाल्यानंतर त्याने ठरवायचं त्याच्यासाठी बेस्ट कोणती आहे, हे ऑप्शन आपण देतोय सर. आणि दुसरी गोष्ट, आपण मुलांना जे स्पून फिडिंग करतो ना, आपण जर कुठेतरी कमी केलं ना तर मुलं थोडं त्यांच्या मार्गाने व्यवस्थित इंटरव्ह्यू देतील आणि व्यवस्थित सिलेक्शन होतील. मध्ये काही स्पेक्ट्रम मॅनेजमेंट कंपन्या, मिंडा आहे, हुडास आहे, ॲक्सिस बँक आहे, एस एफ सी ग्रुप आहे. ॲक्सिस बँक गोव्यातला पण आहे, गोव्यामध्ये ॲक्सिस बँकचं ओपनिंग आहे, सिंधुदुर्गमध्ये ओपनिंग आहे, म नवी मुंबईमध्ये ओपनिंग आहे आणि परत पुण्यामध्ये ओपनिंग आहे. फार्मास्युटिकलच्या I T C food म्हणून एक कंपनी, झेड एफ इंडिया म्हणून कंपनी आहे, बी एस ए कॉर्पोरेशन म्हणून कंपनी आणि हयात ताज हॉटेलसारख्या हॉटेल्स आपण इथं पार्टिसिपेट करतो सर. त्यांच्याकडे मॅनेजमेंटसाठी म्हणजे पाचवी पाच हाऊसकीपिंगसाठी पाचवी ते दहावी पाचच्या मुलांना आपण तिथे इन्व्हॉल्व करतोय. मॅनेजमेंटचे काही स्टुडंट असेल त्यांच्यासाठी सेवन स्टार हॉटेलमध्ये त्यांच्याकडे रिक्वायरमेंट आहे आणि सगळ्यात जास्त रिक्वायरमेंट आम्हाला गोव्याकडनं आलेलं आहे. आणि कंपनीने स्वतः फोन केले की आम्हाला सिंधुदुर्गाच्या जॉब फेअरसाठी यायचं आहे, ही सगळ्यात उल्लेखनीय गोष्ट आहे सर. म्हणजे कंपन्यांना सुद्धा गरज आहे की आम्हाला सिंधुदुर्गातला मुलगा आमच्याकडे कामाला यायला हवा आहे.